सोळा जानेवारी इसवी सन सोळाशे साठ शिवकालीन दिनविशेष. अफजल खान वधानंतर पन्हाळगड आणि कोल्हापूर प्रांत हरलेल्या आदिलशहानं मराठ्यांवर दुसरी मोहीम उघडली. रुस्तुम झमान आणि फाजल खान शिवरायांवर चालून आले असता त्यांचा पराभव होऊन त्यांनी पुन्हा विजापूरची वाट धरली. सोळा जानेवारी इसवी सन सोळाशे सहासष्ट शिवकालीन दिनविशेष. पहाटे तीन वाजता शिवाजी महाराजांचा पन्हाळगडावर पराभव झाला. एक हजार मावळे ठार झाले. शिवाजी महाराजांचे विशाळगडाकडे पलायन झाले. या घटनेनं हिंदुपत पातशाहीतील समीकरणे बदलले. नेतोजी पालकर शिवाजी महाराजांना वेळेवर कुमक करू शकले नाहीत, म्हणून नेतोजी पालकरांना शिवरायांनी बडतर्फ केले. कुडतोजी गुजरांना प्रतापराव ही पदवी देऊन सरनौबत दिली. सोळा जानेवारी इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी शिवकालीन दिनविशेष. औरंगजेबावर चाल करून आलेला त्याचा पुत्र अकबरास औरंगजेबाने पुरते तोंडघशी पाडले. त्यामुळे अकबरास जे राजपूत मदत करीत होते त्यांनी अकबराची पाठ सोडली व सोळा जानेवारी रोजी सकाळी लढाईस तोंड उघडले. त्यावेळी अकबराकडून थोडेच सैन्य रणांगणावर होते. तथापि दुर्गादासाने अकबरास अंतर दिले नाही. आपल्या पित्याच्या म्हणजेच औरंगजेबाच्या तावडीतून सुटण्यासाठी त्यांनी पळ काढला आणि दक्षिणेत शिवाजीपुत्र संभाजी प्रबळ आहे, त्यांच्याशी राजपुतांचे संगनमत करून औरंगजेबाचा डाव हाणून पाडावा असा विचार करण्यात आला. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या यूट्यूब चॅनेलला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.